महावीर नगरमधील रहिवाशांच्या गणेशोत्सवातील उत्साह यंदाही कायम असून नेहमीप्रमाणेच घरगुती गणपतीसाठी तयारी मोठ्या थाटामाटात सुरू आहे. घराघरात सजावट, आरास आणि आरतीची जय्यत तयारी दिसून येत आहे. प्रत्येक कुटुंब आपल्या घरी बाप्पांचं आगमन अनोख्या पद्धतीने साजरं करत असून पर्यावरणपूरक मूर्ती, पारंपरिक आरास आणि भक्तिगीतांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. यंदाही अनेक कुटुंबांनी प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी शाडू मातीच्या मूर्तींना प्राधान्य दिलं आहे. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वजण उत्साहात सहभागी होत आहेत. महिला वर्ग विविध प्रकारच्या पारंपरिक पक्वान्नांची तयारी करत असून सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रूपरेषा ठरली जात आहे. बाप्पा येणार म्हणजे घरातच नाही तर मनातही आनंदाचं वातावरण निर्माण होत असं मत एका स्थानिक रहिवाशांनी व्यक्त केलं.
मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. विघ्नहर्ता हे विधाता तेरे द्वार जो आए, चमक उठे हर राह उसकी, ख्वाब सच हो जाए. जिसकी सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया.
लाल कोठार, महावीर नगर, अमरावती येथे राहतो आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणपती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. ते तुम्ही पाहतच आहे का आमचे पूर्ण दोन मुलं आहे आणि त्यांना हे डेकोरेशन केलं आहे. तर हे डेकोरेशन दरवर्षीप्रमाणे अलग अलग पद्धतीनं ते करत राहतात आणि त्याप्रमाणे हा त्याला तुम्हाला दिसूनच पडून राहिला आहे. ठीक आहे, धन्यवाद.
City scape news, अमरावती.